मावळत्या सूर्याच्या साक्षीनं लख प्रकाशात कोण घेऊन जातो 3,33,333 रुपये. काही क्षणाचा अवधी सलीम चाचा गती घ्यायची, घ्या गती घ्या.
सलीम चाचा माप गती घ्यायला बसलाय.
गुरुशेठ तुमच्या बाजूला ती शाळेची बारकी पोरं आहेत बघा, सगळी बाहेर घ्या, कारण या ठिकाणी पळायला सुपर फास्ट गाड्या पळणार आहेत.
हाच तो पेटकर आहे. वडगावच्या मैदानामध्ये फाटीत झोपला होता आणि देवाला पाया पडत होता, कारण
दिवस हा प्रत्येकाचा. कारण या बैलगाडी क्षेत्रात कधी काही घडू शकतं, पळणारा कुठूनही पळू शकतो.
फक्त पळत आणि फाटीत झोपला वर देवाला पाया पडला, कारण स्वप्न माझं पूर्ण केलं म्हणून. पब्लिकचं भेटाड एम नानांचा राजा या ठिकाणी सेमी पात्र फायनल पात्र झाला म्हणून हा बहादर फाटीमध्ये झोपला होता, वर देवाला नमन केलं, कारण या माणसाची श्रद्धा आहे त्या बैलावरती, त्या बैलाच्या मालकावरती.
आणि देवानं पण आशीर्वाद दिला आणि दुसऱ्या मोठ्या मैदानात देखील हा राजा फायनल साठी पात्र आहे. असा हा एम नानांचा राजा,
एक दिलदार मनाचा राजा माणूस, दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस म्हणून ज्यांची ओळख असे एम नाना. आणि या नानांचा हा खंडा समर्थक आता या ठिकाणी आला होता समोर आपल्या. सलीम भाई पाहुणे निघाले, पाहुणे 3,33,000 पाहिजेत का? पुन्हा अवघड होईल, पाहुणे गेले की.
सोडा सलीम चाचा गाड्या सोडा, फायनलचा फेरा सोडायचा आहे. 7 गाड्या सुपर फास्ट अशा 7 गाड्या पळणार आहेत. कोण कुणाला कमी नाही आणि कमी समजायचं नाही,
कारण हा 8 पायाचा माळा आहे, इथं कधी काही घडू शकतं.
कारण हौसेला मोड नाही आणि नादाला तोड नाही, लागला तर मटका नाहीतर जीवाला फटका, असा हा नाद आहे. सलीम चाचा गती घ्यायची आहे, फायनलचा फेरा सोडायचा आहे, कारण शेकडो प्रेक्षकांच्या नजरा खालती लागलेत.
मटका नाही होयो,
अहो मटकाच म्हणायला पाहिजे.
या नादामध्ये या बैलावरती हा शेतकरी, हा बैलगाडी मालक नितांत प्रेम करत असतो आणि या प्रेमाचं फळ, त्या बैलावरती केलेली श्रद्धा, त्या श्रद्धेचं फळ या ठिकाणी आपला नंदी आपल्या मालकाला देत असतो.
सोडा सलीम चाचा गाड्या सोडा.
सलीम भाई काय झाले? सलीम भाई
सुटला. पृथ्वीराज केसरी मैदानातला फायनलचा फेरा सुटला आणि 7 गाड्या आणि 7 गाड्यामध्ये लढत चालू आहे.
कोण तो एक नंबरचा मानकरी?
काही क्षणात जाऊ दे, अतिशय सुंदर, अतिशय सुंदर लढा झाली. काटा
ड्रायव्हर गेला का अलीकडे शाकीर ड्रायव्हर, कोणी बाजी मारली? लढत झाली, काठा किर्र.
अलीकडे होता आठील ड्रायव्हर ताम खड्याचा, मध्ये होता शाकीर आणि पलीकडे होता 25 किलो वाटेगावचा.
भैया
लढत झाली तिघात, काटा किर्र अशी लढत. आणि पंच पवन सेठ स्क्रीन बंद करा आणि निकाल द्या.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली, शेवटला बाजी मारली का?
गाणं लावा, गाणं लावा डीजेवाले.
शेवटपर्यंत लढत झाली. दोन गाड्यामध्ये पलीकडे होता वाटेगावचा भैया, अलीकडे होता तामखड्याचा आटील. दोघात लढत झाली. संजू पाहुणे काय झालं? बाजी मारली का? दिवस हा प्रत्येकाचा येत असतो.
भवानी नगरकर गाणं लावा.